घालीन लोटांगण वंदीना चरण, घालीन लोटांगण वंदीना चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजीन, भावे ओवाळीन म्हणे नामा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजा, मंगलं पुंडलीकाक्षो मंगलाय तनोहरि. महायोगपीठे तटे भीमरथं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रै समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया संताचिया संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
दुसरे चरण संताचिया संताचिया संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो पावन झालो चराचरी. श्री संतांची ये माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, आईसी देई प्रेम काही कळा. विठ्ठल विठ्ठल घाली लोटांगण वंदीन चरण. आनंद कन सच्चिदानंद घन परात परपूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी अर्थात कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग कोणाचाही म्हणाल तर पांडुरंगरायाचे एकनिष्ठ भक्त, आळंदी पंढरीची वारी करणारे महान वारकरी संत, श्री क्षेत्र पंढरपूर निवासी संत नामदेव महाराज यांचा अभंग आहे. नामदेव महाराजांचे नाव माहिती नाही, नामदेव महाराजांचे नाव माहिती नाही असा भाविक भक्त आपल्या कार्यक्रमात शोधून हे सापडणार नाही. आणि असेलच कोणी एखादा महाभाग्यवंत, आणि असेलच कोणी एखादा महाभाग्यवंत की ज्याला नामदेव महाराजांचे नाव माहिती नाही, तर तो भाविक भक्त कमीत कमी आपल्या कार्यक्रमात ठेवण्याच्या लायकीचा नाही. ते तुम्हीच म्हणा, आपण नाही म्हणणार रे बाबा. विठाला विठाला. अभंग संत नामदेव महाराजांचा आहे. प्रसंग अखंड हरिनाम सप्ताहाचा आहे. या सप्ताहाला सात संगत, या कीर्तनाला सात संगत आपले गायनाचार्य महाराज मंडळी आहे. आपले गायनाचार्य फार उत्कृष्ट आहे. मी एका ठिकाणी कीर्तनाला गेले होते, त्या ठिकाणचे गायक सारखे मोबाईलमध्ये बोटं घालायची, सारखे मोबाईलमध्ये बोटं घालायची, सारखे मोबाईलमध्ये बोटं घालायची.
अर्ध कीर्तन झालं तरी ते मोबाईलमध्येच, कीर्तन संपत आलं तरी ते मोबाईलमध्येच. शेवटची भैरवी चाल म्हणायला ते पुढं आले. मला विचारू लागले, महाराज तुका म्हणे पुढं काय, महाराज तुका म्हणे पुढं काय. आणि अभंग होता नामदेव महाराजांचा, आणि हे विचारतात तुका म्हणे पुढं काय, तुका म्हणे पुढं काय. मी म्हणलं याड लागलं काय, याड लागलं काय, म्हणलं ते चाल लावून. तुका म्हणे याड याड लागलं र घेतास त्या खड्याचे परीस व्हावे. तर हा आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार. काय आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार? कपड्याचा व्यापार करताना साक्षीदार म्हणून कपडे देऊन टाकले. साक्षीदार म्हणून दगड घरी घेऊन आले व म्हणाले, हे गणोबा, आमच्या कपड्याचे पैसे द्या. काय आश्चर्य, काय आश्चर्य, दगडच सोन्याचा झाला. तर हा आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार. काय आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार? नामदेव महाराजांच्या आईने नामदेव महाराजांना सांगितले, नामा देवाला नैवेद्य घेऊन जा. नामदेव महाराज नैवेद्य घेऊन गेले व म्हणाले, देवा जेवा. देव काही जेवले नाही. मग नामदेव महाराजांनी देवाच्या समोर दगडावरच डोके आपटले. डोकं फुटले, देव घाबरले. पाषाणाची मूर्ती थरथरा कापली, पाषाणाची मूर्ती थरथरा कापली. देवती लागली नाम्याचं वेड.
पाषाणाची मूर्ती थरथरा कापली, पाषाणाची मूर्ती थरथरा कापली. पाषाणाची मूर्ती थरथरा कापली, जेऊती लागली नाम्यासवे. देव घाबरले व नामदेव महाराजांच्या बरोबर जीव लागले.
नोहे हा समान महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी. नोहे हा समान महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी. नोहे हा समान महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी. नोहे हा समान महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी. नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी. नोहे हा समान महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी. नोहे हा समान महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी. नोहे हा समान महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी. नोहे हा समान महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, मूर्ती देवी, मूर्ती देवी.
देव घाबरले व नामदेव महाराजांच्या बरोबर जीव लागले. तर हा आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार. काय आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार? ज्यांच्या कीर्तनात पांडुरंग परमात्मे बेहोश होऊन नाचावा, तर हा आहे संत नामदेव.
नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग.
काय आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार? ज्यांच्या कीर्तनात पांडुरंग परमात्मे नाचावा. माझ्याही कीर्तनात देव नाचला. तुम्ही म्हणाल महाराज तुमच्या कीर्तनात देव नाचला, तुमच्या कीर्तनात देव नाचला. हो हो, माझ्या सुद्धा कीर्तनात देव नाचला. कधी नाचला, कसा नाचला सांगते. भजन करा. विठ्ठल विठ्ठल. मी एका ठिकाणी कीर्तन करत होते. कीर्तनात देवीचा विषय चालू होता आणि मी मोठ्या आवाजात म्हणाले, अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी. मोह महिषासुर महिषासुर मर्दनाला गुण, मोह महिषासुर महिषासुर मर्दनाला गुण. त्रिविध तापाची तापाची करावी या धाडणी, त्रिविध तापाची तापाची करावी या धाडणी. भक्ताला घेतो पावती निर्वाणी. ऐसा जोगवा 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 मागेना, ऐसा जोगवा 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 मागेना. हो, हो, हो. थांबा थांबा थांबा. मी हेच प्रमाण म्हणत असताना महिला मंडळीतून एक देव हाताची जाळी घालून उठला. आहे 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 आहे, लागला घुमायला. देव म्हणू लागला, बजाव बजाव. मी मृदुंगाचार्यांना म्हणाले, बजाव बजाव. मृदुंगाचार्य म्हणाला, काय बजावू?
म्हणलं काय पण बजार बजाव ना बाबा बजाव. देव जसा जसा नाचत नाचत पुढं पुढं येई, मी तशी तशी माग माग जाई. देव जसा जसा नाचत नाचत पुढं पुढं येई, मी तशी तशी माग माग जाई. देव पुढं पुढं येई, मी माग माग जाई. देवाने जी उडी हाणली, डायरेक्ट माईक जवळच आला. मागचा पडदा फाडून पळून आले. अजून त्या गावात कीर्तनाला गेलेच नाही. विठाला विठाला. माझ्या कीर्तनात हे देव नाचतात. तुम्हाला वाटलं पांडुरंग नाचला की काय, पांडुरंग नाचला की काय? पांडुरंग फक्त नामदेव महाराजांच्या कीर्तनात नाचले.